मंडळी, बुल फायटिंग स्पेनमधली तुम्ही सिनेमात बघितली असेल. काय करतो तो बुल फायटर? अहो, एवढ्या भल्या दांडग्या बैलाला, त्याच्या अंगावर जोरात येणाऱ्या बैलाला तो अचानक अशी गोडशी हूल देऊन बाजूला सरकवून देतो आणि स्वतः अतिशय सुरक्षित राहतो. आता हे कुठे वापरलं असेल टेक्निक? हे टेक्निक वापरलंय वन वर्ल्ड ट्रेड सेंटरला. आणि ते कसं हे आपण बघूया आपल्या गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. आपण पाहिलं की वन वर्ल्ड ट्रेड सेंटरचे खालचे 20 मजले हे 3.5 फूट जाडीच्या रिन्फोर्स कॉन्क्रीट भिंतीचे आहेत. आता त्याच्यावर काय आहे? मुळात हे जे टॉवर आहे हे खाली बेसला 62.5 बाय 62.5 मीटरचा एक स्क्वेअर म्हणजे चौरस आहे आणि हा चौरस वरच्या 20 मजल्यांपर्यंत चौरसच आहे. पण पुढे काय होतं? पुढे हा टॉवर 417 मीटर पर्यंत उंच जातो. तो उंच जाताना आहे तसा चौरस प्रकारात नाही जात. अहो, तिथून 8 त्रिकोण म्हणजे 8 ट्रायंग्युलर भागात तो निमुळता होत वर जातो. तो कसा निमुळता होतो? तर आधी बेसवरती तो 62.5 बाय 62.5 मीटरचा आहे. 417 मीटरवर पोहोचल्यानंतर त्याचा टॉपचा बेस जो आहे तो फक्त 44 बाय 44 मीटरचा होतो. आता हे सगळं कशासाठी केलं तुम्हाला वाटत असेल? हे निमुळतं करायचं, फॉर्मवर्क त्यासाठी बदलायचं, हा उपद्व्याप कशाला? याला कारण आहे वारा. कोणतीही बिल्डिंग उंच असेल तर त्याला वेगात वाहणाऱ्या वाऱ्याचा सामना करावा लागतो. तर डिझायनर्स, इंजिनियर्स यासाठी काय करतात? गेल्या 1000 वर्षांच्या वाऱ्याचा आलेख तपासतात. त्यावरनं कळलं की सगळ्यात जास्त वारा किती वेगाने व्हायला होता. थोडा थोडका नाही, 110 मीटर पर सेकंद. हो, एवढ्या स्पीडनी वारा वाहिल्यानंतर बिल्डिंग वरती किती प्रेशर येईल? आणि असा वारा सरळच्या सरळ कोणीही बिल्डिंग आपल्या अंगावर घेणार नाही. इंजिनियर्स त्यासाठी काय करतात? अहो, तिरपे तारपे शेप वापरतात, जे इथे 8 ट्रायंग्युलर शेप आहेत, त्रिकोणाकृती आहे. त्यांनी काय होतं? अहो, सरळ सोट येणारा वारा बगलेतून अँगल बदलून साईडनी अलगद निघून जातो. त्यामुळे बिल्डिंगचा धोका जो वाऱ्याने पडण्याचा आहे तो अतिशय कमी होतो. आता हे टेक्निक तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर आपल्या आवडत्या क्रिकेट गेमचं एक्झाम्पल घेऊया.
तुम्ही गावस्कर किंवा आमच्या वेळेचे विश्वनाथ किंवा आत्ताच्याही फलंदाजांचं टेक्निक बघितलं असेल स्क्वेअर कट मारतानाच, तर सेम टेक्निक आहे. समजा एखादा बॉलर खूप फास्ट बॉलिंग करतोय, तर फलंदाज डोकेबाज असेल तर तो त्याला सरळ तटवून बॉलरच्या साईडनी चौकार नाही मारत, तो फक्त बॉलच्या वेगाची दिशा बदलतो, एक बॅटची कड त्याला लावतो आणि स्क्वेअर कट मधनं बॉल रोरावत त्या स्पीडने जातो आणि त्याला चौकार मिळतो. तर मंडळी, जसं वेगवान बॉलची स्पीड कमी न करता फक्त त्याची दिशा बदलायची आणि 4 रन मिळवायचे, तसेच वन वर्ल्ड टॉवर मध्ये फक्त भिंतीची रचना तिरपी करायची आणि वाऱ्याला बगल देऊन साईडनी काढून टाकायचं. म्हणजे ती जी टॉवर आहे, टोटल वास्तू ती पडायची शक्यता नाहीवत होते. आता हे सगळं केल्यानंतर पुढे काय होणार, ती भिंत कशी बांधली, तर याच्यात मजा अशी आहे की बाहेरचं जे आवरण आहे या टॉवरचं ते स्टीलचं आहे, पण आतलं 44 बाय 44 मीटरला धरून ठेवणारं आतलं कॉन्क्रीटचं आहे. आता कोणती बिल्डिंग बांधताना स्लिप फॉर्म टेक्निक वापरतात. Slip Form Technique म्हणजे काय, की स्टीलचा एक प्लॅटफॉर्म असतो, तो जसा वर वर जातो खाली तसं कॉन्क्रीट बांधतात आणि जसं ते कॉन्क्रीट सेट होतं तो प्लॅटफॉर्म वर नेऊन पुन्हा हळूहळू वर जाण्याची दरमजल सुरू होते. आता इथे ज्या स्टीलच्या प्लॅटफॉर्ममुळे कॉन्क्रीट कोअर बांधायचा त्याच्या बाजूलाच मुळे स्टीलचा कोअर होता बाहेरचा, मग त्याचाच फायदा का नाही घ्यायचा, म्हणून स्लिप फॉर्म टेक्निकने पहिले स्टीलचा बाहेरचा सांगाडा उभा करत गेले आणि तो 8-10 मजले वर गेला की मग खालचा कॉन्क्रीटचा कोअर त्याच्या मदतीने बांधायचा. हा, आता याच्यासाठी थोडी गॅप मध्ये ठेवणं भाग होतं, विशेषतः बाहेरच्या स्टीलच्या आवरणातला आतला लेअर आणि कॉन्क्रीट कोअरचा बाहेरचा लेअर. फक्त ही गॅप लवकरात लवकर भरून काढायची हो, नाहीतर या दोन कोअर्सचं आतमधलं कनेक्शन नसेल झालं ना तर ते अतिशय दुबळं समजलं जातं. आता 8-10 दिवसासाठी ही रिस्क घेण्यात काही हरकत नव्हती. बरं, हे सगळं 417 मीटरवर झाल्यानंतर त्याच्यावरती 125 मीटरचा उंच स्टेनलेस स्टीलचा सुळका, तो कशासाठी, तर टेलिकम्युनिकेशन टॉवर, त्यातनं उत्पन्न मिळतं त्या बिल्डिंगला आणि लोकांची सोय होते. टेलिफोनचे मेसेजेस, मोबाईलचे, रेडिओचे, टीव्हीचे हे सगळं त्यातनं प्रक्षेपित होतात आणि एकंदर बिल्डिंगलाही एक छान सौंदर्य त्याचं प्रमाण मिळतं. हे सगळं झाल्यानंतर बाहेरचं आवरण कसं, तर ही बिल्डिंग वैशिष्ट्यपूर्ण आहे. याचं बाहेरचं आवरण विशिष्ट प्रकारच्या काचेचं आहे. ही काच काय करते, फक्त प्रकाश आत सोडते आणि उष्णता बाहेरच ठेवते. त्यामुळे एकंदर विजेची 20% रिक्वायरमेंट कमी होते.
बरं, लीड या पर्यावरणवादी इन्स्टिट्यूशननी जी मानकं तयार केली आहे, स्टँडर्ड्स तयार केली आहे, त्यात ही बिल्डिंग गोल्डन स्टँडर्ड्सची आहे. त्याची एकच झलक तुम्हाला सांगतो. अहो, यातली जी वीज निर्मिती म्हणजे जी वीज लागते त्यातली जवळपास अर्धी वीज याच बिल्डिंगचं गरम पाणी वापरून, त्याची वाफ वापरून वीज तयार करतात. आहे ना चांगली गोष्ट. आता या बिल्डिंगमध्ये तुम्ही आम्ही कशाला जायचं? अहो, याच्यातले 104 मजले म्हणजे 100, 101 आणि 102 इथे ऑब्झर्वेटरी आहे, व्ह्यूइंग गॅलरी आहे, तिथे जायचं आणि सभोवतालचा 70 किलोमीटर दूरचा परिसर न्याहाळायचा. काय सुख आहे त्याच्यात. पण हे सगळं करायला जी लिफ्ट लागते ती फक्त 47 सेकंदात तुम्हाला जमिनीपासून 100व्या 101व्या मजल्यावर नेते. आता ह्यात मजेची गोष्ट ही आहे की जरी ही 104 मजल्याची बिल्डिंग असली तरी मुळात खरे मजले 96च आहे. हो, मध्ये तो 13 आकडा यायला नको आणि इतर काही टॅब्यूज आहेत, त्यामुळे या बिल्डिंगला जरी 104 मजले ऑफिशियली असले तरी खरी बिल्डिंग 96 मजल्यांचीच आहे. आणि त्यात गंमत अशी आहे की मध्ये टॅब्यूज असतात, आपले पूर्वग्रह असतात की 13वा मजला नको, तर अशा काही अडचणींमुळे मधल्या नंबर्सना चाट मारली आहे आणि चक्क 104 मजल्यांपर्यंत गेलाय, जरी ती बिल्डिंग 96 मजल्यांची असली तरी. आता या बिल्डिंगच्या वर गेल्यानंतर तुम्हाला समजा असं वाटलं की थोडीशी पेटपूजा करावी, तर मग तिथे वन कॅफे आहे 100व्या मजल्यावर. समजा तुम्हाला वारुणीसोबत आजूबाजूचा परिसर न्याहाळायचा आहे तर वन बार पण आहे तिथे आणि त्या बारमध्ये बसून तुम्ही वारुणीचा आनंद घेऊ शकता. हा, आता रात्रीची वेळ झाली आहे, तुम्हाला खूप भूक लागली आहे, डिनर घ्यायचं आहे किंवा दुपारच्या वेळेला लंचमुळे पोट खवखवत आहे, तर वन डाईन मध्ये जाऊन तुम्ही छान पेटपूजा करू शकता. तर ही अशी अनोखी building one world trade centre याला भेट दिल्याशिवाय तुम्ही न्यूयॉर्कमधून जाऊ नका. आता याच्या पुढल्या भागात आपण काय बघणार की ज्या जागेवर वन वर्ल्ड ट्रेड सेंटर आहे त्याचं आधी जो वर्ल्ड ट्रेड सेंटर होता ती बिल्डिंग कशी पडली आणि त्या जागी जे स्मारक तयार झालं ग्राउंड झिरोवरचं ते कसं अद्भुत आणि वेगळं आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही आमच्या लाडक्या चॅनेलला गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या याला भेट द्यायला विसरू नका.